शाळेत जाताना रोज म्हणजे जास्त केसांवरनं गोंधळ असायचा. एक झेंडू खाली वर, हां, एक झेंडू खाली, एक झेंडू वरती.
आलेलं आहे, आलेलं आहे.
रोज म्हणजे त्याच्यावरनं आमचं तू-तू मैं-मैं रोज व्हायचं.
तिचे सगळे गुण मला आवडतात. कधी कधी मला असं वाटतं की अरे ही इतकी चांगली का आहे <laughs> असं होतं. तू माय आहे माझी.
नमस्कार, कसे आहात? काळजी घेताय ना? मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. माझी माय या कार्यक्रमात तुमचं स्वागत. अर्थात मदर्स डेचं खास निमित्त आहे, पण आईसाठीचा दिवस जो आहे तो प्रत्येक दिवस असतो, पण हा खास दिवस जेव्हा आपण आईसाठी काहीतरी स्पेशल करतो, तिच्यासोबत आणखी वेळ घालवतो आणि असाच वेळ मी घालवणार आहे कलाकार आणि त्यांच्या आयांसोबत, कारण एक खास व्यक्ती आहे माझ्यासोबत. तुमची आवडती लाडकी लोकप्रिय अभिनेत्री रुचिरा जाधव आहे आणि तिला आईची माया देणारी माया ताई देखील आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत आहे आणि हॅपी मदर्स डे तुम्हा दोघांनाही.
Yes, thank you.
Ruchira, तुझ्यापासून सुरू करेन मी, कारण आई पहिल्यांदाच अशी मुलाखत देते. आई सोबत असणं तुझ्यासाठी तुझ्या करिअरच्या टप्प्याला किती महत्वाचं असतं?
जसं तू इंट्रोड्यूस केलंस की खास व्यक्ती आहे आपल्यासोबत म्हणजे मी, तसं माझ्यासाठी खास व्यक्ती म्हणजे माझी आई. आणि माझी माय हा कार्यक्रम म्हणजे नाव मी तुझ्या तोंडून पहिल्यांदा ऐकलं, सो मी पण तिला इंट्रोड्यूस करते तर माझी माय असंच म्हणते आणि तिचं नावसुद्धा माया आहे आणि नावाप्रमाणेच आहे ती अगदी, म्हणजे कंप्लीट माया देणारी. त्यामुळे जेव्हा मी शूट, ऑडिशन्स आणि तो जो काही स्ट्रगल पिरियड किंवा मग काहीही असो, ते थकून भागून, थकून म्हणजे फिजिकली नाही, इथून जो स्ट्रेस असतो ना आपला या फील्डमध्ये असताना, तर तो जर कुठे जात असेल तर तो तिच्या कुशीत जातो, निघून जातो अगदी. आणि ते स्थान आहे माझ्या आईचं माझ्या आयुष्यामध्ये.
पण आज म्हणजे रुचिराबद्दल आम्ही नेहमी तिच्या भूमिका असतील, काय काय विविध गोष्टी असेल, बिग बॉस असेल, त्या सगळ्या गोष्टी विचारतो तिला. पण तिचं लहानपण, ती मुळात घरात कशी वावरते, बोलते, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, तिचे सगळे सिक्रेट्स. तर त्या थोड्याशा मला तुम्ही सांगाल आज. <laughs> पण लहानपणापासून अभिनयाची आवड आहे तिला, असं काय काय मॉडेलिंग असेल किंवा असं काही काम करणं?
हो, तिला लहानपणापासून म्हणजे अभ्यासाची तर आवड तर खूपच आहे आणि म्हणजे वाचन, लिखाण, कविता लिहिणं, ड्रॉइंग हे तर लहानपणापासून तिला आवड आहे. हां. अभिनय, हां.
अभिनयाचा काही संबंध नव्हता लहानपणापासून, तो आत्ता आत्ता सुरू झाला तो प्रवास.
प्रवास कॉलेज म्हणजे कॉलेजला हे असताना.
असताना.
हां.
बरं बरं बरं. पण आता जेव्हा तुम्ही बघता की ती एक अभिनेत्री म्हणून बऱ्याच कार्यक्रमात जाते, तिथे तिचा सत्कार होतो, तिला एक पाहुणी म्हणून बोलवलं जातं, किंवा मग मालिका असेल, आता ती सुंदर नाटकही करते, जेव्हा तुम्ही बघता तेव्हा असं वाटतं की वा, किती छान झालेलं आहे हे सगळं.
म्हणजे मला तिचा म्हणजे खूप अभिमान वाटतो, म्हणजे एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर तिला आता एक नाटक मिळालं आहे तू तू मी मी. तर आम्हाला म्हणजे पहिल्यांदाच आम्ही शोला गेलो बोरिवलीला असताना, तर म्हणजे मी तर भारावूनच गेले, म्हणजे एवढं तिला प्रत्यक्ष आम्ही बघितलं तर खूप छान वाटलं आम्हाला. म्हणजे खूप सुंदर तिने का हे त्याच्यात रोल केला आहे.
पण रुचिरा लहानपणापासून कशी आहे ती? बोलकी आहे, खोडकर आहे, शांत होती? म्हणजे तुम्ही आता सांगितलंच की अभ्यासात छान होती, तर तिचा अभ्यासातील परफॉर्मन्स चांगला होता, त्यामुळे अभ्यास करणं असेल किंवा खेळात असेल, काय काय करायची ती लहानपणापासून?
ते लहानपणी पण म्हणजे खोडकरपणा तर असायचाच, म्हणजे शाळेत जाताना रोज म्हणजे जास्त केसांवरनं गोंधळ असायचा, एक झेंडू खाली वर, हां, एक झेंडू खाली एक झेंडू वरती, रोज म्हणजे त्याच्यावरनं आमचं तू तू मैं मैं रोज व्हायचं.
आलेलं आहे, आलेलं आहे. बर.
हां.
नाटकाचं प्रमोशन करते माझी आई.
<laughs> आणि असं खाण्याचं वर तिचं असं काही नाही, पण व्यवस्थित म्हणजे खाण्याची पण पूर्ण तिची काळजी घ्यायची, खाण्याचं वगैरे वेळच्या वेळी खाणं पिणं, म्हणजे खूप मुलींना मी हे केलं.
म्हणजे घरातून निघताना मे बी आउटडोअर शूटला असू दे किंवा रेग्युलर जाणं असू दे, मी आईवडिलांना अजूनसुद्धा देवाला नमस्कार करते, घरी मम्मी पप्पांना नमस्कार करून मिठी मारून निघते आणि आल्यावर सेम फ्रेशन अप होऊन मम्मी मला अजूनसुद्धा भरवते. सो मला त्यांना बघायला आवडतं. आल्यावर I need to see them so that सगळं जे आहे ते एक सर्कल कंप्लीट होईल छान प्रकारे. सो अशा प्रकारे ते माझ्या खंबीरपणे पाठीशी उभे असतात.
हा, तू आता जसं सांगितलंस की जेव्हा आपण घरी येतो ना, आई वडील असतात, त्यामुळे कुठेतरी या फील्डमध्ये बऱ्याच गोष्टी असतात, शूटिंग, तो शेड्यूल, या सगळ्या गोष्टी मॅनेज करत जेव्हा आपण घरी येतो तेव्हा एक त्यांचा चेहरा बघितल्यानंतर आनंद तो वेगळा असतो आणि तेच असणं महत्त्वाचं असतं त्यांचं. पण रुचिराबद्दल आणखीन गोष्टी म्हणजे बिग बॉस मध्ये ती गेली आणि तेव्हा तुम्ही घरातनं बघत होतात, तर तिची अर्थात आठवण येत असेल तुम्हाला की कधी, पण असंही होतं की नाही लवकर येऊ नकोस, तू तिकडे राहा आणि लवकर जिंकून ये.
कधी नाही, लवकर येऊ नको.
पण तुम्ही तिचा तो प्रवासही बघत होतात जेव्हा बिग बॉस मध्ये, तर ते कसं होतं तुमच्यासाठी?
तो म्हणजे एवढा मोठा प्लॅटफॉर्म बिग बॉसचा असताना आतमध्ये खेळत असताना आम्हाला खूप तिचा अभिमान वाटतो. म्हणजे कोणाला तिने असं
दुखवलं नाही?
दुखवलं नाही, कोणाला अपशब्द, म्हणजे सगळ्यांचा रिस्पेक्ट केला तिने, सगळ्यांशी आदरांशी बोलले, आदराने हे करत होती, खूप छान खेळत पण होती. म्हणजे आम्हाला वाटलं पण नाही ती म्हणजे एवढ्या लवकर बाहेर येईल.
हो.
तो जरा एक तेव्हा शॉकच झाला आम्हाला, म्हणजे जेव्हा ती आली तेव्हा. लहानपणापासूनच संस्कार आहेत आमचे. हो, देवपूजा करणं सगळं, म्हणजे पोथी वगैरे वाचणं, ती आता कृष्ण भक्त आहेच.
हो हो.
हां.
हा, तिच्या कृष्ण भक्तीबद्दलही मला विचारायचंय, तर ते कुठून आलेलं आहे, ते आईकडनं जाणून घ्या.
<laughs> आता कृष्ण भक्त म्हणजे आता आम्ही तर पूजा वगैरे करतो, पाठपुराण सगळं घरात चालूच असतं. तर ते मग ते मुलांमध्ये बालोपासना वगैरे पण वाचन वगैरे कलावती आईंचं, त्यामुळे हां, त्यामुळे मी दोघींना पण मंदिरात वगैरे न्यायची ना, छोटीला वगैरे, तर मग ते त्यांच्यात.
ओके, तुम्ही ते लहानपणापासून.
<chuckles>
आणि माझी आठवण अशी आहे लहानपणापासूनची की सुरुवातीला म्हणजे लहान असताना माहिती आहे आपलं DD नॅशनलवर श्रीकृष्ण म्हणून सिरियल लागायची.
सिरियल लागायच्या.
तर मी तेव्हापासून ती बघायचे आणि तेव्हापासून मी कृष्णाच्या प्रेमात आहे. पण तेव्हा कळायचं नाही की कृष्ण म्हणजे काय ना. तर एकदा असं झालं होतं की संडेला, दर संडेला लागायची ती 9 वाजता.
हो.
सो कधीतरी असं व्हायचं की आपल्याकडे मॅचेस लागायच्या. सो जेव्हा मॅच लागायची तेव्हा ती सिरियल नाही लागायची, तर मला तेव्हा त्रास व्हायचा की अरे यार आज मिस करते मी, आज मिस करते.
हो, हो.
तेव्हा मला जाणवायला लागलं की no, I feel something for him. आणि मग तेव्हापासून ते सुरूच झालं, ती प्रेम म्हण, भक्ती म्हण किंवा जे काही आहे. <laughs>
नक्कीच. आणि त्याच्याने कुठेतरी लाईफमध्ये आयुष्यात ठहराव आलेला आहे तुझ्या, असं तुला जाणवत असेल त्या गोष्टी.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे ह्यूज चेंज आहे लाईफमध्ये, जो फक्त आपण इंटरनली फील करू शकतो जेव्हा you feel something for him, म्हणजे कृष्णा माझा कान्हा असं म्हणते मी. सो तेव्हा तो चेंज तुम्हाला आतून जाणवायला लागतो आणि that is something divine, spiritual आणि can not be described in words.
बरं. बऱ्याचदा मी तुझ्याबद्दल, तुझ्या लाईफस्टाईलबद्दल विचारते, पण आज मी तुला आईबद्दल विचारलं तर आईच्या कोणत्या अशा गोष्टी ज्या तुला खूप जास्त कनेक्ट करतात किंवा त्या आवडतात की आईमध्ये हा गुण मला प्रचंड आवडतो माझ्या आईचा?
आईचे सगळे गुण मला आवडतात. कधी कधी मला असं वाटतं की अरे ही इतकी चांगली का आहे <laughs> असं होतं. म्हणजे इवन हो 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 म्हणजे इवन आता बिग बॉसचा म्हणशील ना, तर आपल्याला ते घरात असं शिकवलेलं असतं की मोठ्यांचा आदर करा.
सगळ्या आईंच्या बाबतीत होतंय.
तर लिटरली तिथे मोठे, वयाने मोठे सुद्धा लोकं होती, तर ते इतकं रुजवलेलं गेलेलं आहे आतमध्ये की मला असं व्हायचं की हे एवढे मोठे आहेत, मला हे नाही आवडत आहेत, पण मी ह्यांना कसं बोलू. पण ती लिमिट क्रॉस करायला मला वेळ लागला. त्यामुळे मला असं झालं की कधी कधी असं राग यायचा की यार एवढं का चांगलं बनवलंय, चांगलं बनवलं किंवा चांगल्या गोष्टी एवढ्या खोलवर का रुजवल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे एवढं चांगलं नका राहू असं मला कधी कधी वाटतं त्यांना सांगावं असं. बट नाही, ती खरंच चांगली गोष्ट आहे की या कलियुगामध्ये सुद्धा जर आपण थोडाफार चांगुलपणा आपण नाही जपणार तर अजून कोण जपणार. त्यामुळे मग मी शेवटी त्याकडे चांगल्या दृष्टीनेच बघते की नाही ठीक आहे, I am very much proud की they are my parents आणि येस, चांगल्या गोष्टी असणं गरजेचं आहे सध्या. <laughs>
सांभाळ त्यांचा कशा पद्धतीने केलाय, त्यांचं शाळा असेल, शिक्षण असेल, या लहानपणापासून ते थोडक्यात जर.
हां, म्हणजे लहानपणापासून.
अच्छा, म्हणजे सकाळची म्हणजे हिची दीदीची सकाळची शाळा असायची आणि छोटीशी दुपारची असायची.
बर.
मग हिला आणलं की मग स्वयंपाक करून मग तिला आणायचं, परत तिला न्यायचं, हिला आणायचं, हे दिवस रुटीन चालूच होतं पाचवीपर्यंत.
ओके.
हां. आणि त्याच्यात माझा पण छोटासा एक उद्योग होता, म्हणजे शिलाई मशीन काम करणं.
हो, तुम्ही हे करायचात का?
हो, मॅक्साचा बिझनेस आहे माझं छोटासा, त्याच्यातून तेही करायची. आणि काका दिवसभर म्हणजे कामाला ऑफिसला, त्यामुळे दिवसभर मग माझंच रुटीन, एकीला ने आण ने आण, दिवसातून 5-6 फेऱ्या शाळेत व्हायच्या, असं चालू असायचं रुटीन.
सो तिचं शिवणकाम तेव्हापासून तिने सुरू केलं.
<chuckles>
आता तिच्या अंडर काही म्हणजे तिचा बिझनेस चांगला ग्रो झालेला आहे आणि त्यासोबतच इमिटेशन ज्वेलरीचा सुद्धा बिझनेस आहे.
वा.
सो एवढं सगळं करून ती आम्हाला सुद्धा सांभाळायची. आणि प्लस माझी मोठी आत्या जी आता नाही आहे, म्हणजे तिची सुद्धा 2 मुलं म्हणजे एक ताई आणि दादा, ते सुद्धा लिटरली माझा जन्म होण्याआधीच मम्मीकडे होते. म्हणजे मम्मी पप्पांचं लग्न झाल्यापासून त्यांचा सांभाळसुद्धा मम्मीनेच केला आणि तिच्यासाठी खूप ते डिफिकल्ट फेज होती की आम्ही चार चार जण लिटरली.
ओके.
आणि मग मोठं झाल्यावर त्यामुळे ते आम्हाला सख्या भावंडांसारखेच आहेत. आता ते लग्न होऊन सेटल झालेत, खूप मोठे आहेत ते, पण असे चार मुलं लिटरली ती एकटी असायची आणि बाबा ऑफिसला जायचे. सो सुरुवातीचा फेज खरंच खूप हार्ड होता की त्यांचं शिक्षण, त्यांचं सगळ्यांचा सांभाळ आणि ते सगळं करून मग तिने स्वतःसुद्धा बिझनेस हे तिथे पाऊल ठेवलं. कारण फार काही आपलं ग्रॅज्युएशन झालं वगैरे असं पण नाही, तिचं 10th झालेली आहे आणि ते करूनसुद्धा ते सगळं तिने केलं, त्याबद्दल मला तिचा फार अभिमान वाटतो. आणि तू जसं म्हणालीस की तिचा कुठला गुण आवडतो ना, तर आत्तासुद्धा तिचं जे कस्टमर आणि क्लायंट्स आहे, तिचं एक छान आता शॉप घेतलेलं आहे तिने आणि तिथे सुद्धा म्हणजे आता कोणाला काय पाहिजे असेल तर वहिनी राहू दे, पैसे नंतर द्या वगैरे असं तिचं चाललेलं असतं.
बरं.
सो अशा पद्धतीने तिचा तो स्वभाव आहे आणि त्यामुळे ती लोकांना आवडते आणि ही गोष्ट मला तिची जास्त आवडते.
पण तू आईसारखी आहेस की बाबांसारखी, कुणासारखी आहेस, तुला काय वाटतं?
बाबांसारखी. First daughter in the house with the same anger and temper issues.
पण मला वाटतं ते आई असल्यामुळे ते बॅलन्स होत असेल.
हो, बॅलन्स होतो. सो ऋतुजा मम्मी सारखी आहे बऱ्यापैकी आणि मी बाबांसारखी आहे, त्यामुळे असं छान बॅलन्स्ड आहे सगळं.
पण कुठेतरी तू लहानपणापासून बघत होती की बाबा काम करतायत, आईही काही ना काहीतरी करते, आपला सांभाळ करते, आणि कुठेतरी मोठं होत असताना तुला ते कुठेतरी जाणवत होतं का? आणि एक असं क्षेत्र निवडावं जिकडे कुठेतरी आपला खारीचा वाटा का होईना हातभार लागू शकतो घराला, म्हणून हे क्षेत्र निवडलं, तर अर्थात तुला आवडही असेल, तर त्याबद्दल तुला काही सांगावंसं वाटतं?
नाही, या पद्धतीने खरंच कधीच विचार केला नाही मी की यामुळे हे क्षेत्र निवडावं का, किंवा रादर हे क्षेत्र मी निवडलेलं नाही, या क्षेत्राने मला निवडलं असं मला वाटतं. कारण जसं मम्मी म्हणाली की अभ्यासात हुशार आणि मग आपल्याकडे माहिती आहे ना 90% म्हणजे सायन्स स्ट्रीम, मग ग्रॅज्युएशन, मग डॉक्टर आणि इंजिनियर, हे आपलं तेव्हाच्या काळी हे तर ठरलेलं गणित असायचं, कारण तेवढं नॉलेज नसायचं पुढच्या स्ट्रीम्सबद्दल, व्हेरियस स्ट्रीम्सबद्दल.
कॉमन.
सो तेव्हा बाबांची सुद्धा इच्छा होती की मी शिकावं आणि मला I always wanted to be in an art field, म्हणजे माझं ड्रॉइंग चांगलं किंवा मला फॅशन डिझायनिंगमध्ये सुद्धा इंटरेस्ट होता. सो ते सगळं करायचं होतं, बट बाबा म्हणाले सध्या होल्डवर ठेवून तू ग्रॅज्युएशन कंप्लीट करावंस अशी माझी इच्छा आहे. सो मग मी I went on doing that आणि मग 12th नंतर कंटिन्यू केलं डिप्लोमा डिग्री न करता डिझायनिंगमध्ये. आणि मग that's how I got introduced to acting. म्हणजे मग मी थिएटर करायला सुरुवात केली, इंटर कॉलेजिएट एकांकिका, मग टेलिव्हिजन हा प्रवास सुरू झाला. साईड बाय साईड माझं MSc सुद्धा कंप्लीट होत होतं, त्यामुळे पेरेंट्स वर ऑल्सो हॅपी. पण सुरुवातीला तुलाही माहिती आहे, सुरुवातीला आपल्याला काम मिळताना किंवा तेवढं अर्निंग असतंच असं नाही आहे, त्यामुळे प्रत्येक पेरेंट्सची काय इच्छा असते की स्टेबल व्हावं, स्टेबल करिअर, जे हे नाही आहे अर्थात. त्यामुळे तिथपर्यंत पोहोचेपर्यंत बराच फेज डिफिकल्ट होता की त्यांना ते पटवून देणं. अर्थात त्यांनी कधीच मला थांबवलं नाही कुठल्या गोष्टीसाठी, ना क्वेश्चन केलं. पण मला ते एक जाणवायचं की अनसेड अनस्पोकन वर्डसुद्धा असतात, पण तरीसुद्धा त्यांनी जो एक विश्वास दाखवला, that help me to grow faster. आणि फास्टर म्हणण्यापेक्षा to reach where I am right now. आणि याच्या पुढे सुद्धा अजून बरंच काही करायचं, त्यासाठी तोच विश्वास मला ताकद देतो.
पण असं काही स्वप्न आहे का की आईसाठी किंवा आई-बाबांसाठी काहीतरी करायचंय, असं काही डोक्यात आहे का की पुढच्या काळात काहीतरी करशील आणि तू ते स्वप्न तुला पूर्ण करायचंय?
येस, होपफुली पुढच्या 5 वर्षात मला तुला डिरेक्ट सांगायला आवडेल की हे माझं स्वप्न होतं आणि हे पूर्ण <laughs> झालं आहे.
अरे वा.
आणि बाकी छोट्या मोठ्या गोष्टी म्हणशील तर मला त्यांच्या छोट्या छोट्या इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण करायच्या आहेत, की खूप फिरायला न्यायचं त्यांना, माझं जग दाखवायचं. मला फक्त त्यांना म्हणायचं की प्लीज कॉपरेट करा, मला कारणं देऊ नका की मला आज सुट्टीच नाही आहे किंवा मला वेळ नाही आहे, मला झोपायचं आहे वगैरे वगैरे. नाही, मला तुम्हाला फिरायला न्यायचं आहे तर आपण जाणार आहोत, मला जग दाखवायचं आहे त्यांना. आणि ऑल्सो माझं नवीन नवीन काम बघायला त्यांना आवडतं, तर त्यातसुद्धा त्यांना अभिमान वाटेल अशा व्हेरियस भूमिका करायच्या आहेत मला. छोट्या छोट्या इच्छा, जसं की मम्मीला डान्सची सुद्धा आवड आहे, सो तिथे सुद्धा मला तिला तिला आता म्हणजे I want to be her mom, <laughs> I want to be in her shoes now, आणि तिच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत.
बर. oh, so sweet. पण या निमित्तानं म्हणजे प्रेक्षकही आहेत, तुला आईला काही सांगावं असं वाटतंय का?
<laughs> बापरे, सांगायचं तर बरंच काही आहे. <laughs> आता तुम्ही गेल्यावर आम्ही काय बोलतोय माहीत नाही. <laughs>
मग आता काय बोलावं असं वाटतंय तुला?
येस, बोलायचं आहेच बरंच. आणि की मी जसं म्हटलं की मी प्रत्येक वेळी असं म्हणते बर्थडेजला की my life belongs to you. So माझं लाईफ हे तुम्हाला डेडिकेटेड आहे, तो तुमच्यामुळे आहे आणि तुमच्यासाठी आहे. आणि सो ते <laughs> बापरे, सो मला जे तुमच्यासाठी करायचं आहे ते मला करू द्यात प्लीज, मला थांबवू नका.
बोल बोल ना गं.
आणि आता तू सुद्धा being a woman, being a girl, तू समजू शकतेस काही गोष्टी ज्या असतात, ज्या आपल्यावर just because you are a woman म्हणून आपल्याला काही कराव्या लागतात. तर माझं असं म्हणणं आहे की तो एक फेज असतो, मॅरेजवाला फेज असतो, तर ही खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. बट मला आधीपासूनच ती गोष्ट आहे की why just women's life changes, मुलीची लाईफ एवढी का बदलते, दोघांचीही बदलतात मान्य आहे, पण मुलीची एवढी का बदलते ना. सो मला ती बदलायची नाही आहे. फार छान हेल्दी आणि बॅलन्स्ड आणि इक्वालिटीवालं असावं सगळं, आणि माझा तोच प्रयत्न असणार आहे. सो तुम्ही माझी त्यात साथ द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. <laughs>
बरं, तू कविता वगैरे म्हटली ती काय आता म्हणायचंय तुला, म्हणावं असं वाटतं?
हो, म्हणजे तू म्हणालीस की आपल्याला इंटरव्ह्यू करायचा आहे आणि मला अचानकच स्फुरली कविता एक, ती अजून एक इनकम्प्लीट आहे, बट ती आता जी छोटीशी आहे तीच मला मम्मीला करायला आवडेल on the occasion of this Mother's Day.
Wow. काकू थोडंसं जवळ. हा, येस.
सो काल रात्री 1 वाजता वगैरे हां, लिहिली आहे.
हे तू लिहिलीस ती? वाव,
सो रात्री 1 वाजता मला अचानक स्फुरली आहे ही कविता आणि मी लिहिली आहे ती. हां. तू माय माझी अन माऊली तू, तू माय माझी अन माऊली तू, आयुष्याच्या कणखर उन्हात प्रेमाची सावली तू. मज काही होतास लगे धावली तू, मज काही होतास लगेच धावली तू, इवल्याशा माझ्या हृदयात अलवार माऊली तू. तू सखी माझी अन बाहुली तू, तू सखी माझी अन बाहुली तू, देव वसे जिथे त्या राऊळी तू, त्या राऊळी तू, तू माय माझी अन माऊली तू.
सो स्वीट आई गं. किती गोड आहे. पण सो स्वीट, तू इतकी छान, आईला पण इमोशनल.
आता स्माईल.
पण म्हणजे काय ना, सुपर टॅलेंटेड, लिहिते, चित्र काढते, छान काय काय करत असते ना.
लिहिते हो रात्री, हो हो, असं खूप छान. म्हणजे हे रात्रीच लिहिणं चालू असतं तिचं, पण खूप छान दीदी, मस्त गोड.
पण तू तुझ्या पद्धतीने ज्या गोष्टी प्रेझेंट केल्या, आता सांगितलंस, खरंच प्रत्येक मुलीसाठी ते महत्त्वाचं असतं आणि तिच्यासाठी तिचे आई वडील सगळ्यात पहिले असतात, हे तितकंच खरं आहे. पण मदर्स डे आहे या निमित्तानं तुला काही सांगावंसं वाटतंय, जे मदर्स डे आज सेलिब्रेट करत असतील, अर्थात तो प्रत्येक दिवस साजरा झाला पाहिजे.
एक्झॅक्टली. म्हणजे #Ruchira says every day is a Mother's Day. So फक्त मदर्स डेला नाही, म्हणजे फूल, गजरा, काही छोटी गोष्ट वगैरे आहे ना, छोटी मोठी गोष्ट, केक कापायचं केक कापा किंवा काही तुम्हाला जसं जमेल तसं तिला आपण घेऊन जातोच नाही का आपण मदर्स डेला किंवा तिच्या बर्थडेला. मला असं म्हणायचं आहे की मदर्स डे आणि फक्त बर्थडेज पुरतं हे सगळं मर्यादित न ठेवता आपण 365 दिवसांपैकी जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा हे सगळं केलं पाहिजे. आणि अगदीच मटेरियलिस्टिक वस्तू नाही तर आपला वेळ तिला दिला पाहिजे. आणि तो एक 5 मिनिटं जरी दिली ना, फक्त तो क्वालिटी टाईम असायला हवा, तुमच्या गप्पा असायला हव्यात. आणि हे मी माझ्या एक्सपिरियन्सने सुद्धा सांगू शकते की ना, थोडासा गॅप असतो आपल्यामध्ये, बोलायचं खूप असतं, समोरही आईला सुद्धा आपल्याशी बोलायचं मे बी खूप असतं, पण जो गॅप असतो ना तो काही करून मिटला गेला पाहिजे, कारण हीच ती वेळ आहे. त्यामुळे तो गॅप मिटवा, कॉन्व्हर्सेशन करा, संवाद साधा, कारण ते फार महत्त्वाचं आहे. विचारांची, आपल्या आवडीनिवडींची देवाणघेवाण करा. आणि जे इथे आहे ना, म्हणजे माझ्या डोक्यात सुद्धा खूप स्वप्न आहेत ना की मला हे करायचं आहे, यांच्यासाठी हे करायचं आहे, ते नंतर करेन नंतर करेन, नाही, आत्ताच करा ते, कारण ॲट प्रेझेंट काही महत्त्वाचं असेल तर ते आहे, because this is the life, this is the moment and you have to live.
खूप छान वाटलं तुम्हा दोघांशी पहिल्यांदा संवाद साधता आलेला आहे आणि काकू तुम्हीही वेळ दिला यासाठी खूप खूप धन्यवाद आणि मजा करा. Thank you so much.
Yes, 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 thank you.